हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे मंगळवार आणि आता इकडं चाललं आहे सकाळचं काम. हे बघा, नाश्ता झालेला आहे आणि त्यांनी शेळ्यासनी घेऊन गेलेले आहेत. आता आता 8:30 वाजलेला आहे आणि बाबा गेल्यात खालच्या उसात, जरा भांगलायचं आहे आणि ते काय हिऱ्या ते टाकायचं आहे. हिऱ्या ना काय म्हणतात ते टाकायचं आहे. ऊसात काय तर टाकायचं आहे, मला बी काय माहीत नाही, नंतर विचारतो काय टाकायचं आहे म्हणून ते सगळं भांगलायला गेल्यात. आता उद्यापासून मी पण जातो. आज जरा काम आहे घरात, म्हणजे बाहेरचं काल सगळं सारवलेलं आहे बघा. काल संध्याकाळी हे सगळं सारवलं, 2 दिवस ते आणलेलं पसार सगळं व्यवस्थित ठेवलं आणि आज इकडं आतलं सारवायचं आहे. हे बघा, हे सारवायचं आहे. मग उद्यापासून आम्ही पण कामाला लागूया. चला, आता सकाळची कामं आवरतो. त्यांनी गेलेत आता 12 वाजेपर्यंत, 11-12 वाजेपर्यंत फिरवून आणतात शेळ्यासनी. चला मग काम आवरतो. चला इकडे बघा, सगळा पसारा इकडे काढून ठेवलेला आहे आणि पहिला इकडचं सारवून घेतो आणि मग इकडचं इकडं ठेवून इकडचं सारवतो. चला इकडं भांडी घासून स्वयंपाक सगळं आवरलं आहे, धुणं भिजत ठेवलेलं आहे, पाणी पण आलेलं आहे, पाणी भरून घेतलं आणि पहिलं सारवून घेतो, मग नंतर धुणं धुतो. तर 4 वाजलेलं आहे आणि इकडं चहा पिऊन बाकीचं काम, दुपारी धुणं भांडी घर सारवून सगळं काम आवरलं आणि चहा पिऊन इकडं मालक गेल्यात, शेळ्यासनी घेऊन गेल्यात तिकडं. आणि मी इकडे काम बघा माझं, हे बघा असं बाहेरचं सारवलेलं आहे, चूल पण सारवलेलं आहे आणि संध्याकाळी पूजा करायचं आहे. चूल सारवल्यानंतर पूजा करूनच पेटवायचं असते. चला पाण्याचा डेरा पण ठेवलेला आहे बाहेर. कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. चला आतलं पण दाखवतो. आतलं पण सगळं सारवलं, पसारा सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे बघा. आणि हे दुपारचे भांडे आहे, घासायचं आहे, मग आता नंतर घासतो. तिकडं भांडे पण घासून घेतलं आणि मी पण हातपाय धुवून घेतलं, फ्रेश झालं. आणि सकाळी पूजा केलं नव्हतं, सारवायचं होतं म्हणून सारवून मग आता संध्याकाळचं 5:30 वाजलेलं आहे, पूजा करून घेतो आणि पूजा झाल्यानंतर स्वयंपाकाचं बघूया. फुलं काढून आणलेलं आहेत आणि जर पूजा करून घेतो. भांडी तिथं लावायचं आहे, नंतर लावतो. चला सगळं मस्त जरसं सगळं आवरलेलं आहे आणि पसारा व्यवस्थित ठेवलेला आहे. आता जरा बरं वाटतंय, म्हणजे लई पसारा झालं होतं 2-3 दिवस घर भरभरून झालेलं, ते सगळं तिथल्या तिथे व्यवस्थित ठेवलं. इकडं पण सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे, बाहेर पण जळण पण तोडून घेतलं. तर आता चुलीचं पूजा करून चूल पण पेटवूया. वस्तू तिथल्या तिथे व्यवस्थित असलं तर बरं वाटतंय. आणि तिकडं सगळं लई म्हणजे पसारा झालेलं, ते आता व्यवस्थित ठेवलं. आता जरा बरं वाटतंय, मला पण चांगलं वाटतंय. तर आता उद्यापासून आणि रानात काम सुरू झालं. घरातलं काम सगळं आवरलं मी, पसारा काढून ठेवलं, सारवायचं होतं सारवलं. तर आता रोजचं रुटीन सुरू. आता मला मस्त जरा स्वच्छता वाटते. मला घर कसं टिपटॉप ठेवायला मला खूप आवडते. घर असू दे, स्लॅबचं असू दे किंवा पत्र्याचं असू दे, मला कसं टिपटॉप ठेवायलाच वाटतंय. चला आता पूजा करून घेतो. इकडचं पूजा करून घेतलं आणि आता चुलीचा पूजा करूया. उंबरा पण पूजा करायचा आहे. चूल कसं आपण कवा पण सारवू, सारवल्यानंतर पूजा करूनच पेटवायचं असते. बघा झालं पूजा आणि आता उंबऱ्याला पूजा करूया. सकाळीच करायचं होतं, मी म्हटलं सगळं आवरून स्वच्छ करूनच पूजा करूया. मग आता 5:30 वाजलेलं आहे, आता करूया पूजा म्हणून करायला लागलो आहे. चला उंबरं पण पूजा झालं. चला मस्त पूजा झालेला आहे. बघा फुलतेन घातलेलं आहे, उदबत्ती लावलं. हे बघा, हे कुत्रं एक बाहेर आलं तर बी कुठे गेलंय बघा, आलं की नुसतं पायात पायात येत नाही. ए बघा मलाच फिरवा लागले. इकडं चूल पेटवलेलं आहे, त्यावर आता भात ठेवतो. मस्त पेटलेला आहे. आमचा शेळीवाला या लागलाय तिकडं, 6 वाजलेला आहे.
हो रे, चला. स्वयंपाक चाललेला आहे आणि आज स्वयंपाक काय आहे चला दाखवतो. आणि आज आहे चिकन. चिकन इकडं करायचं आहे. दादा आलेले आहेत, येताना चिकन घेऊन आलेलं आहेत. आणि रानातून बाबा आता आलेला आहे, त्यांच्यासाठी इकडे चहा ठेवलेला आहे. तेल गरम झालं आहे, कांदा भाजलेला आहे. हळद मीठ टाकून जरा चिकन शिजवून घेतो. आता फोडणी देतो आणि चुलीवर ठेवतो बाहेर. भात झालेला आहे. थोडंसं मीठ टाकतो. गुळाचा चहा. सायताव. चिकन इकडं चुलीवर शिजवून घेतलेलं आहे आणि इकडं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. गरम झाले का बघूया. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये कांदा टाकते. कांदा मस्त उभा चिरून घेतलेला आहे. गरम मसाला आणि धना पावडर असं आणि लाल तिखट सर्व मसाला टाकलेला आहे. इकडं मिक्स व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आणि इकडं मी खोबरं, आलं, लसूण आणि टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आणि बाकीची गरम मसाला टाकलेला आहे तेलात. व्यवस्थित तेलामध्ये मसाला भाजून घेतलेला आहे. आणि इकडं जरासं चिकन शिजवून घेतलेलं पाणी घालूया. व्यवस्थित आता मसाला तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचा आहे. आणि आता चिकनचं पीस टाकूया ह्यात. आणि मस्त चिकनचं सुक्का आज संध्याकाळचं जेवण आहे, मस्त तयार झालेलं आहे. या जेवायला तुम्ही पण. चिकन सुक्का रस्सा, चुलीवर रस्सा ठेवलेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. आता भाकरी आणि चपाती दोन्ही करायचं आहे, मग नंतर जेवायला बसायचं आहे. चला, इकडं मस्त सुक्का तयार झालेला आहे आणि इकडं चुलीवर ठेवले रस्सा. रस्सावर उकळल्यानंतर भाकरी चपाती करून जेवायला बसायचं आहे. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.